हाताळा येथे रानडुकराच्या हल्ल्यात शेतकरी जखमी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. रानडुकराचा बंदोबस्त करण्याची हाताळा येथील शेतकऱ्यांची मागणी. सध्या शेतकरी शेतीतील काडी कचरा, वखरणी, हळद लागवडीचे काम या कामांमध्ये व्यस्त आहे, तर दुसरीकडे अनेक वेळा प्राण्याकडून शेतकऱ्यावर हल्ला चढवला जात आहे. अशीच एक घटना सेनगाव तालुक्यातील हाताळा येथे घडली आहे. इथे रानडुकरांनी शेतकऱ्यांवर हल्ला करून जखमी केल्याची घटना नुकतीच घडली. हाताळा येथील शेतकरी भगवान काळे आणि त्यांचा बारा वर्षाचा मुलगा रामेश्वर काळे हे दोघे शेतात काम करत असताना या दोघा शेतकऱ्यांवर रानडुकराने हल्ला चढवला. यामध्ये रामेश्वर काळे शेतकरी हा रानडुकराच्या हल्ल्यात जखमी झाला. ही माहिती मिळताच शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांच्या आदेशानुसार शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमोल खिल्लारी यांनी हाताळ येथे भेट दिली आणि जखमी शेतकऱ्याला मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित बालाजी राऊत, भगवान काळे, श्याम काळे, शिवाजी काळे, गजानन काळे, प्रल्हाद काळे, ज्ञानेश्वर गालंडे, राजेश काळे, संतोष काळे उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.